आता मुके संवाद झाले. माणसे गेली दूर, आता मुके संवाद झाले. मरण झाले स्वस्त आणि जगणे महाग झाले. कुणाला ताण आहे, कुणाला तणाव आहे, सभोवताली जमलेला निर्जीव जमाव आहे. स्वतंत्र झाली माणसे पण मेंदू बधीर झाले. मरण झाले स्वस्त आणि जगणे महाग झाले. कवी मंगेश घाडगे यांच्या शब्दात मी माझा विषय मांडत आहे, जगणे महाग झाले. आपले हे सुंदर जीवन आणि आपल्या या सुंदर जीवनात सर्व काही सुंदरच होईल असे काहीच नसते. कारण आपल्या या सुंदर जीवनात आपल्याला भोगावे लागतात अनेक सुख, अनेक दुःख आणि साठवावे लागतात अंतर्मनात दुःख, यातना आणि वेदनेचे मळे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्रवन्यामध्ये गारव्यासारखा, मित्रवन्यामध्ये गारव्यासारखा. अशी असणारी ही मैत्री आज पैशाच्या मागे धावत असताना दिसते. आपल्या जीवलगांना विसरताना दोस्त दोस्त ना रहा या भावनेतून दिसून येते. तर मग तुम्हीच सांगा, जी मैत्री आपले जीवन आनंददायी बनवते तीच मैत्री जर आज आपल्यापासून दूर जात असेल तर आपलं जगणं कसं शक्य होईल? आणि म्हणून जगणे महाग होत आहे. मित्रांनो, आपल्या गल्लीतल्या, गावातल्या, वाडीतल्या, घराशेजारच्या मुलांचं खेळताना होणारा कल्ला, त्यांचे मातीत खेळणं, निसर्गातलं त्यांचं फिरणं, धडपडणं या सर्व गोष्टी मातीशी जोडलेला त्यांचा नाळ हा आज कुठेतरी बॅक्टेरिया, आजार यांच्या नावाखाली केवळ आठवणीमध्ये दिसून येतो. कारण आजचे मॉम आणि डॅड मुलांच्या भविष्याच्या चिंतेने जरा जास्तच गुरफटलेले दिसून येतात आणि त्यामुळे मुलांना बालपण जगणे राहून जाते. परिणामी मुले घरात राहून T V, mobile, laptop, video game इत्यादींच्या आहारी जातात आणि त्याचबरोबर मुलांची मेंदू आणि दृष्टी दोन्हीही कमकुवत होतात. त्याचबरोबर मानसिक संतुलन बिघडलेल्या बातम्या देखील आपल्या समोर येतात आणि मग डॉक्टरला पैसे घालावे लागतात. म्हणून एक लक्षात ठेवा, निसर्गातून मिळालेले हे मोफत आरोग्य आज आपल्याला विकत घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मरण सोपे झाले आहे आणि जगणे खूप महाग झाले आहे. आजच्या आधुनिक युगात हम दो हमारे दो अशी जीवन पद्धती दिसून येते, पण याचाच अर्थ फक्त कुटुंब नियोजनाशी संबंधित आहे हे लोक विसरतात आणि एक भलतंच कुटुंब नियोजन करतात. यामध्ये आपल्या घरातील वृद्ध आई वडिलांना घराबाहेर ठेवून त्यांना वृद्धाश्रमात ठेवले जाते आणि आपलं कुटुंब जरी बनलं तरी आपल्या कुटुंबाबरोबर आपले जीवन जगायचे राहून जाते. म्हणून मरण सोपे झाले आणि जगणे खूप महाग झाले आहे. पूर्वी शेजारच्या घरात टाचणी जरी पडली तरी तिची खबर आजूबाजूला व्हायची आणि आता आपल्या घराशेजारी कोण राहते, काय करते हेच आपल्याला माहित नसते. कारण आपण या सर्व गोष्टी आपल्या दरवाजाच्या लॉकच्या आतपर्यंतच मर्यादित ठेवायला लागलो आहोत. म्हणून आपल्यातील एकोपा, प्रेम, भावना लुप्त होत आहेत आणि त्यामुळे मरण सोपे झाले आहे आणि जगणे खूप महाग झाले आहे. अहो, आज तुम्ही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सअप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, जी थंड असते आया बहिणींची अब्रू लुटताना. त्यामुळे आणि एखादा अपघात झाला, त्यामध्ये रक्ताच्या थारोळ्यात माणसे तडफडतात, पण तिथेही गर्दी असते. ती गर्दी मग्न असते फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात. म्हणून आज खरं तर हा विषय मांडण्याची गरज मला भासू लागली. पण मित्रांनो, जगणं जरी महाग झालं असलं तरी आपल्याला या भयानक गर्दीत माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. म्हणून जाती धर्माच्या या गर्दीत जो मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. प्रत्येक घर जेव्हा स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड कुणी विनाकारण तोडताना तोडत असेल आणि त्याला स्वतःच्या लेकरासारखं जो कवटाळून धरेल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा गाडले जातील या मातीत, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादा मुलगा भर चौकात भीक मागत असेल आणि त्याच्या हातात पहिल्यांदा पहिल्यांदा जो पाटी पेन्सिल देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. म्हणून त्यानंतर त्यानंतर आपल्याला या व्यासपीठावर या व्यासपीठाला या व्यासपीठावर जगणे महाग झाले हा विषय मांडण्याची गरज आम्हाला कधी भासणार नाही. कारण त्यानंतर ती गर्दी असेल माणुसकीच्या माणसांची आणि जगणे महाग नाही तर खूप सोपे आहे हे सांगणाऱ्यांची. म्हणून शेवटी जाता जाता एकच सांगते, प्रत्येक वेळी स्वतःला सांगत राहा, प्रत्येक वेळी स्वतःला सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेली नाही, कारण मी अजून जिंकलेली नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.